त्या ठिकाणी तुमचे नियम लावून सगळे करतात. तुमच्या कामासाठी तुम्ही पळवाटा कसं काढता? जर हे काय मागताय तुम्हाला? तुमच्या पगाराचा हिस्सा मागायचा, तुमच्या टक्केवारी मागायची, काय मागायची? मूलभूत शिक्षणाचा अधिकार मागायचा. 6 ते 14 वयोगटातल्या मुलांना घराजवळ शाळा उपलब्ध करून देण्याची सरकारची जबाबदारी. हे या शिक्षण अधिकाऱ्यांना समजत नाही. परभणी जिल्हा अगोदर शेतात काम करणार शेतकरी, शेतमजूर रोज आत्महत्या करा. मुलांना शिकवायला लोकांकडे पैसे नाही, शेतमालाला भाव नाही. अशाच हे सगळं षडयंत्र करून तुम्ही सगळ्या मराठी शाळा पूर्व अगोदर बंद पाडल्या. संख्या नाही, विद्यार्थी नाही. अरे विद्यार्थी नाही म्हणून शाळा बंद करणार, हे बोगस मतदान नोंदणी करणार हे लोक नाही, तुमच्यासारखे बोगस मत म्हणजे हे करणारे नाही आहेत. आम्हाला बोलू द्या ना आमच्या
घेण्याची क्षमता ठेवा ना.
त्यांचा मालक आहे, तुम्ही नोकर आहेत हे विसरून चाललात म्हणून प्रॉब्लेम व्हायलाय. स्वातंत्र्यापासून आम्ही
काय शिक्षण मंत्र्याचं करा.
हे प्रशासनामध्ये सगळे सामान्य लोकांची नोकरी आहेत. आपल्या करावरून ह्याच्या यांची पगारी होत्यात. लोकांना आपल्या सोयीच्या कामातून आणि भ्रष्ट कामातून वेळ नाही म्हणून एवढ्या चिमुकल्या नाही पर्यंत तुमच्या दारापर्यंत. अरे प्रवेश महोत्सव साजरे करता, फुलं देऊन हे करता आणि या लेकरांना, लहान लहान लेकराला तुमचे लेकरं कुठे शिकतायत? तुमचे 10 लाख लाख 2-2 लाख मराठी का शिकत नाही? शाळा बंद करून बहुजनांच्या लेकरांना, तांडे वस्तीवरच्या लेकरांना शाळा बाह्य करण्याचं कारस्थान आम्ही इथून पुढे चालू देणार. म्हणून बेंडके तांड्यावर कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तसा प्रस्ताव पाठवा. विशेष बाब म्हणून तुम्ही दारूची दुकानं चालू करता म्हणून तुम्हाला जर एका गावात प्राथमिक शाळा बांधून वाटत असेल तर हे चूक आहे का तुम्ही सांगा. म्हणून प्रशासनाने इतक्या दिवस केलेल्या हैगईमुळं हे लेकरांना इथं रस्त्यावर यायला लागले. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्यांच्या जीवावर तुम्ही पगारी घेता त्यांच्याच मुलांना तुम्ही रस्त्यावर आणले. तुमचे मुलं जर असे रस्त्यावर आले तर त्याची तुम्हाला काय वाटलं नसतं. 78 वर्ष व्हायले त्या स्वातंत्र्याला. 78 वर्षामध्ये स्वातंत्र्य होऊन तुम्ही विश्वगुरु होण्याच्या गप्पा मारा, एवढ्या बिल्डिंगी बांधायल्यात, तुम्हाला एसी लावल्या तिथं लाज वाटली पाहिजे तुम्हाला. एसीत बसून तुम्ही आमचा कारभार हाकता, आमच्या मुलांना राहायला तिथं छप्पर नाही. लोकांनी वर्गणीतून छप्पर बांधलं, गावातली शाळा जागा उपलब्ध करून दिली. तुम्हाला एक शिक्षक देता येत नाही, याची तुम्हाला लाज का वाटत नाही? आपल्याला लाज वाटली पाहिजे. मला सुद्धा या भारत देशाचा नागरिक म्हणून आणि स्वातंत्र्याच्या 78 वर्षाच्या पूर्वसंध्येला मुलांना इथं रस्त्यावर बसून घ्यायची लाज वाटायची. त्याची लाज हे प्रशासक तुम्ही या जिल्ह्याचे प्रमुख या नात्यानं तुम्हाला वाटली पाहिजे. याची गंभीर दखल तुम्ही घेतली पाहिजे. आणि इतक्या दिवस तुम्ही काय कारवाई केली आणि इथून पुढे तुम्ही काय कारवाई करणार आहात याचा आम्हाला लेखी तपशील आम्हाला मिळाला पाहिजे, तरच आम्ही इथून जाऊ. आणि या माध्यमातून तुम्हाला आता शेवटचा इशारा आम्ही देऊ. आज आम्ही शांततेच्या मार्गाने आलो, उद्या आम्हाला सगळ्या प्रकारचे आंदोलन इथं करावे लागतील. लहान मुलांच्या हातात पाट्या काय आहेत वाचा. त्यांना शिक्षण पाहिजे, त्यांना टक्केवारी नाही पाहिजे, यांना काम नाही पाहिजे. सगळे आमदार, खासदार, मंत्री, सगळे अधिकारी गुत्तेदारी तर टक्केवारीत गुंग आहेत. त्यांना सामान्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही.